अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा सोहळ्याच्या निमित्त Maharashtra सह इतर राज्यातूनही हजारो भाविक पंढरीत दाखल झालेत. येथील चंद्रभागा मैदान येथे भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मात्र या गर्दीचा फायदा घेत चोरटेही आपला हात साफ करण्याचा प्रयत्न करत असताना याची खबरदारी घेत पंढरपूर शहर गुन्हे अन्वेषण पथकाने आज या कथा सोहळ्याच्या पहिल्याच दिवशी 13 महिला व एक पुरुष संशयित आरोपींना ताब्यात घेतला आहे. पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांनी आजच्या कारवाईची माहिती दिली आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्यात 4 वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत व सुमारे 14 ते 15 तोळे सोन्याचे दागिने चोरीस गेल्याचे सांगण्यात आले.
पंढरपूर शहरामध्ये श्री प्रदीपजी मिश्रा यांचे महाशिवपुराण कार्यक्रम हा ST stand, नवीन ST स्टँडसमोर 25 तारखेपासून चालू झालेला आहे. या कार्यक्रमाची असलेली नियोजित गर्दी, ह्या गर्दीचा अंदाज घेऊन माननीय सर देशपांडे सर, त्याचबरोबर ॲडिशनल SP sir आणि DYSP Bhosale साहेब यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे DB पथक तसेच आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही गर्दीमध्ये चोरीमारी होऊ नये याबाबत दक्षता घेतली होती. आमच्या DBच्या पथकाने आज एकंदरीत 13 महिला व एक पुरुष असे संशयित इसम ताब्यात घेतलेले आहेत. ही टोळी ही उत्तर प्रदेश, राजस्थान या भागातील आहे. याबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे 4 वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले असून 14 ते 15 तोळे सोने या गुन्ह्यामध्ये चोरी झाल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याचबरोबर ह्याच टोळीने हे गुन्हे केलेले जे आमच्या निदर्शनास आले नाही त्यांना आम्ही अटक केलेली आहे. त्यांच्याकडून माल हस्तगत करण्याची प्रक्रिया चालू आहे.